नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थे हिंडत हिंडत द्वारकेस गेले व गोमतीचे स्नान करून श्रीरामचंद्रांचे दर्शन घेऊन अयोध्येस आले. तेथे शरयूतीरी स्नान करून श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्याकरिता देवालयाकडे चालले. त्यावेळी अयोध्यामध्ये पाशुपत या नावाचा राजा राज्य करीत होता. हा सूर्यवंशीय श्रीरामचंद्रांचा वंशज होय. तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्याकरिता देवालयात गेला होता. राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती. तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथांची स्वारी श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसली व ते जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आले. पण द्वारपाळांनी त्यांस आत जाण्यास अटकाव केला. मच्छिंद्रनाथ उतावळीने देवळात जात असता त्यांच्याशी द्वारपाळ उद्धटपणाने बोलू लागले. त्यांनी मर्यादा न ठेविता पुष्कळ अपशब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून त्यांस मागे लोटले. अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथांना वाईट वाटले. त्यांस संताप आला असताही त्यांनी तो विवेकाने सहन केला, कारण सेवकांबरोबर तंटा करणे शोभत नाही ह्या विचाराने ते उगीच राहून द्वारपाळाशी न बोलता राजासच शिक्षा करण्याचा विचार त्यांनी मनात आणला. राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालवर होऊन अवघे फिकरीत पडतील ह्या हेतूने त्यांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून व श्रीरामांचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेविले. नंतर राजानं देवीची पूजा करून हात जोडून जमिनीस साष्टांग नमस्कार घातला. त्याचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून त्या स्पर्शास्त्रानं आपला अंमल राजावर बसविला व त्यामुळे राजास जमिनीपासून सुटे होता येईना. तो चिकटून राहिला. त्यानं पुष्कळ खटपट करून पाहिली, पण निष्फळ. मग राजानं प्रधानास बोलावून हा प्रकार कळविला. मंत्री मोठा चाणाक्ष होता. तो लागलाच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंटाबखेडा झाला आहे काय याची चौकशी करू लागला. त्यानं तर्कानं असे धोरण बांधिले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल, त्याचा राजसेवकांनी छळ केल्यामुळे तो रागावला असावा. पण त्यानं राग मनात ठेवल्यामुळे भगवंतास ही गोष्ट सहन न होऊन त्याचाच क्षोभ असावा. म्हणून देवीच्या भक्ताचा छळ कदापि कोणी करू नये. येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंतास शस्त्र धरावे लागल्यामुळे या परिणामास गोष्ट आली असावी, असा तर्क करून शोध चालविला.
तो देवळाच्या दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली. त्यानं मच्छिंद्र मुनींना शोधून काढिले. मग तो त्यांच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला की आता स्वामींनी कृपा करावी. तुम्ही संत शांतीचे भांडार, औदार्याला तर सीमाच नाही. या भाषणानं मच्छिंद्रनाथांचा क्रोध शांत होऊन त्यांस संतोष वाटला. मग हातात भस्म घेऊन विभक्त मंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच राजा जमिनीस चिटकलेला होता तो लागलाच सुटा झाला. राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथांचा हात धरून त्यांस देवळात नेले व राजास झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला. मग राजा त्यांच्या पाया पडला व नाव विचारू लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्यांनी त्यास सांगितले. मच्छिंद्रनाथांची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती. तेच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहेत म्हणून राजास फार आनंद झाला. नंतर राजाने त्यांचा हात धरून आपल्या समागमे राजवाड्यात नेले. तेथे सिंहासनावर बसवून त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली व स्वतः त्यांच्या सेवेकरिता हात जोडून उभा राहिला. अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथांना परमानंद झाला. मग प्रसन्न होऊन, कोणता हेतू तुझ्या मनात आहे तो मला कळव म्हणून त्यांनी म्हटले. तेव्हा राजा म्हणाला, मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे. माझे नाव पाशुपत. मला इतकेच मागावयाचे की सूर्यकुळांत उत्पन्न झालेला जो वीर शिरोमणी श्रीराम, त्यांची मला भेट व्हावी. ते ऐकून श्रीरामांची व तुझी भेट आत्ताच करून देतो असे बोलून राजास घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभे राहिले. यावेळी त्यांनी धूम्रास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकिले. तेणेकरून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले. सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामुळे डोळे पुसू लागला आणि तोंडात धूर गेल्याने कासावीस होऊ लागला. तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने ही धूम्रास्त्र विद्या प्रेरिली आहे असे सूर्यास वाटले. मग त्याने वायू अस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला. तेव्हा मोठा वारा सुटला. त्या योगाने धूर दाही दिशांस फाकला. मग मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्राची योजना केली. त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला. त्या क्षणीच सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडिले. तेणेकरून पर्वतास्त्रापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वतांचा नाश झाला.
मग मच्छिंद्रनाथांनी भ्रमास्त्राची योजना केली. तेव्हा घोड्यासहित अरुणसुद्धा भ्रमिष्ट होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागला. असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडिले. तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपण बोध करून सद्गुरू नाहीसे करतो, त्याचप्रमाणे सूर्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा करून भ्रमाचे निरसन केलं. ते पाहून मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षणास्त्र सोडिले. तेव्हा सूर्यासह सारथी, घोडे यांचा श्वासोच्छ्वास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला. त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला. त्या तेजोमय सूर्याच्या योगाने पृथ्वी जळून जाऊ लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी उदकास्त्राची योजना केली. मग अपरिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला. परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली. ते सर्व मच्छिंद्रनाथांजवळ आले. ब्रह्मदेव, विष्णू, शिव, वरुण, अश्विनी, कुबेर, गंधर्व वगैरे सर्व देव लगबगीनं धावत आले. एका सूर्यासाठी हे सर्व देव महीवरती उतरून मच्छिंद्रनाथांजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले.
तेव्हा मच्छिंद्रनाथांनी नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असताही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व याच्याकडे नुसता ढुंकून सुद्धा पाहत नाही.
पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणावर आणावयासाठी मला असे करावे लागले. असे करण्यामध्ये आणखी दुसरे हेतू आहेत. माझ्या साबरी मंत्रविद्येला सूर्याचे बिनहरकत साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजयध्वज लाविला त्या श्रीरामचंद्रांची या पाशुपत राजास भेट व्हावी. काकी, या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे. यास्तव हे चक्रपाणी माझे इतके हेतू पुरवावे. हे ऐकून विष्णूने सांगितले की तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील, परंतु अगोदर सूर्याला सावध करा. तो तुमच्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून जेथे त्याचे नाव निघेल तेथे तो स्वतः येऊन तुमचे कार्य पार पाडून देईल. सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते. मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल. आम्ही सर्व देव तुमच्या कार्यासाठी उतरलो आहो. आता विलंब न करता यास लवकर उठवा.
वीरभद्राच्या युद्ध प्रसंगाच्या वेळेस आम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले. नागपत्र अश्वत्थाचे ठिकाणी तुला वरदाने दिली. असे असता अजून संशयात का पडता? असे बोलून सर्व देवांनी दुःखापासून सोडवण्याबद्दल मनस्वी भीड घातली. परंतु मच्छिंद्रनाथांनी सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करवावे म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल. हे ऐकताच श्रीरामचंद्र प्रगट झाले. तेव्हा राजास व नाथांस अपार आनंद झाला. नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडले. त्यास रामाने पोटाशी धरिले. याचवेळी मच्छिंद्रनाथांनी प्रभू श्रीरामांची प्रार्थना केली की आपले नाम श्रेष्ठ होय. साबरी विद्येच्या मंत्रयोगामध्ये आपले नाव येईल तेव्हा आपण येथे हजर राहून ते कार्य सिद्धीस न्यावे व ह्याबद्दल प्रसन्न मनाने वचनादाखल माझ्या हातावर हात द्यावा. हे ऐकून श्रीरामांनी की तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय, त्यांचा पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर, तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार, त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता. मग मी का तुला साह्य न व्हावे? तर तुला मी सर्वस्वी साह्य आहे. मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करीन, असे त्यास श्रीरामांनी वचन दिले. त्यावेळी त्यांनी असंही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयता एकच आहो, असे सांगून सूर्यास उठवण्यासाठी श्रीरामांनी मच्छिंद्रनाथांचे पुष्कळ आर्जव केले. मच्छिंद्रनाथांचा त्यावेळचा आनंद अपरिमित होता. मग मच्छिंद्रनाथांनी वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकीताच सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलाविले. सर्व देवांनी त्यास नमस्कार केला. पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णूस विचारिले व मला हात दाखवणाऱ्या प्रतापी वीरास एकदा आणून मला भेटवा म्हणून सांगितले. सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथांना बोलाविले. मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून नाथ त्यास भेटावयास गेले. नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यांस नाव गाव विचारिले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली. तेव्हा सूर्याने मच्छिंद्रनाथांना साबरी विद्येस साह्य असल्याबद्दल वचन दिले. मग पाशुपत राजास त्याच्या पायावर घातले. आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला. मग त्याचे समाधान करून सूर्यासह सर्व देव आपापल्या ठिकाणी गेले. मच्छिंद्रनाथही राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालले.